अकोले तालुक्यातील खिरविरे गावात सख्या आईला आणि सावत्र आईलाच जीवे मारून टाकण्याची धमकी मुलगी राहीबाई सदगीर आणि तिच्या कुटुंबाकडून देण्यात आली असून शेतातील भात बळजबरीनं ओढून नेली असल्याची तक्रार अकोले पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. दोन महिला अंध असून मुलीकडून हानमार होत असून वारंवार त्यांना त्रास दिला जातो. आम्ही अंध आहोत, आम्हाला न्याय द्या अशी मागणी पोलीस ठाण्यात दोन वृद्ध महिलांनी केली आहे. मालेगाव येथील चिमुकलीच्या झालेल्या अमानुष हत्येमुळे राज्यभरात संतापाची तीव्र लाट उसळली आहे. या हृदयद्रावक घटनेच्या निषेधार्थ काल अकोले शहरात नागरिकांनी उत्स्फूर्तपणे आणि शांततापूर्ण मार्गाने कडकडीत बंद पाळला. शहरातील सर्व दुकाने आणि व्यवहार संपूर्ण दिवसभर बंद ठेवून या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. मालेगाव घटनेच्या निषेधार्थ काल अकोले बंद ठेवून निषेध मोर्चा काढण्यात आला. या निषेध मोर्चामध्ये सुप्रसिद्ध कीर्तनकार Indurikar महाराज यांनी सामील होत आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी केली आहे. तसेच राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था ढासळली आहे, असे गुन्हे करणाऱ्याला जागेवरच फाशीची शिक्षा देण्याचा कायदा करावा अशीही मागणी त्यांनी केली आहे. मालेगाव घटनेच्या निषेधार्थ अकोले शहरातून पोलीस ठाण्यापर्यंत मोर्चा काढण्यात आला. अकोले तालुक्याचे भूषण आणि अनेक कुटुंबांचे फॅमिली डॉक्टर असलेले डॉक्टर शिवाजी गणपत बंगाळ यांचं वृद्धापकाळानं निधन झालंय. दिवसरात्र रुग्णांची सेवा करणारे आणि सदैव मदतीसाठी तत्पर असणारे डॉक्टर ते स्थानिकांसाठी देवदूतासारखेच होते. त्यांच्या जाण्यानं अकोले तालुका शोकमग्न झाला आहे. डॉक्टर बंगाळ यांनी शेकडो रुग्णांना आरोग्य सहाय्य दिले होते. त्यांच्या पार्थिवावर काल मेहेंदुरी येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. अकोले महसूल विभागाला हायकोर्टानं दणका दिलाय. अकोलेचे तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ कुमार मोरे यांच्या कारभाराविरोधात मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात पिटिशन दाखल करण्यात आले असून कोर्टानं तहसीलदार यांना नोटीस बजावली आहे. 27 नोव्हेंबरपर्यंत या नोटीसला उत्तर देण्याचे आदेश कोर्टाने दिले आहेत. त्यामुळे महसूल विभागात चांगलाच गोंधळ उडाला आहे. बिबट्यांकडून मानवी वस्तींवरील वाढत्या हल्ल्यांच्या समस्या ही राज्य आपत्ती म्हणून घोषित करण्याचा मोठा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. राज्यातील बिबटग्रस्त भागात तातडीनं उपाययोजना राबवण्यासाठी हा प्रस्ताव पुढील मंत्रिमंडळ बैठकीत मांडण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. बिबट्यांना वन्यजीव संरक्षण अधिनियमाच्या शेड्यूल 1 मधून वगळून शेड्यूल 2 मध्ये समाविष्ट करण्याचा प्रस्तावही तयार करून सादर करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी संबंधित विभागाला दिले आहेत.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात असलेले राजेंद्र कुमकर यांनी अमित भांगरेंच्या विरोधात टीका केल्यानं राजेंद्र कुमकर यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. पक्षविरोधी वक्तव्य केल्यानं त्यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात येत आहे, असं अकोले तालुकाध्यक्ष सुरेशराव गडाख यांनी पत्राद्वारे जाहीर केलं आहे. संगमनेर शहरात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. नाशिक पुणे हायवेवरील अमृतेश्वर मंदिरासमोरील परिसरात दोन गटामध्ये तुंबळ हाणामारी होऊन एका तरुणानं अत्यंत क्रूरपणे धारदार शस्त्रानं वार करत एका तरुणाचा हात धडापासून वेगळा केला आहे. यामध्ये साई वाकुडे या तरुणाचा हात पूर्ण छाटल्यानं त्याच्यावर नाशिक येथे खाजगी दवाखान्यात उपचार सुरू आहे. यामुळं संगमनेर शहर हादरून गेलं आहे. राजूर पोलीस ठाण्यात असलेले साईबाबा मंदिर आज हजारो पंत्यांनी उजळून निघाले. हजारो दिव्यांची रोषणाई, फुलांची मनमोहक सजावट देवालयाच्या सर्व परिसरात करण्यात आली होती. हजारो भाविकांनी साईबाबाचे दर्शन घेतले. हे दृश्य पाहण्यासाठी राजूरकर आणि भाविकांनी मोठी गर्दी केली होती. अकोले तालुक्यात भात पिकांची कापणी आणि मळणीची कामे आता अंतिम टप्प्यात आली आहेत. अकोले तालुक्यात भात पीक हे मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. दरवर्षी दिवाळीत आणि दिवाळीपूर्वी भात कापणी झालेली असते. मात्र यंदा काहीसा उशीर झाला असून सध्या शेतकऱ्यांची भात कापणीची लगबग सुरू आहे.